तोतागिरी या आंब्यामध्ये भरपूर होते आणि कोणताही आंबा देवगड नावाने विकला जातो. त्यामुळे ही फसवणूक रोखण्यासाठी आपण या वर्षीपासून प्रत्येक आंब्यावर अशा प्रकारचं U I D tamper proof seal compulsory केलेलं आहे.
नमस्कार, BakharLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं तो म्हणजे आंबा. खरं तर फळांचा राजा असणारा हा आंबा आणि त्यातल्या त्यात आपल्याला जर देवगडचा हापूस आंबा खायला मिळाला तर सोन्याहून पिवळा असतं. मात्र बाजारामध्ये असे अनेक आपल्याला चौका चौकामध्ये उन्हाळ्यामध्ये खरं पाहिलं तर स्टॉल पाहायला मिळतात जिथे अ, देवगडचा हापूस आंबा मिळेल अशा पद्धतीच्या पाट्या लावलेल्या असतात. मात्र हा देवगडचा आंबा नेमका कसा ओळखायचा, कोणता ओरिजिनल आहे हे ओळखण्यासाठी खरं तर या ठिकाणी याला एक स्टिकरिंग केलेलं आहे. आता हा संपूर्ण प्रकार नेमका काय आहे, त्यामुळे नागरिकांची फसवणूक कशामुळे थांबणार आहे हे खरं तर आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत.
काहीतरी दावे करताय, काय नेमकं हे सगळा दावा आहे आणि जर शेतकऱ्याने तुमच्याकडे नाही दिला तर त्याला बारकोड कसं लागणार आहे?
हा. सांगतो. तर मा माझं नाव ॲडव्होकेट ओमकार सप्रे. मी देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेचा बोर्ड सदस्य आहे. आपली संस्था अल्फॉन्सो जी आयची रजिस्टर्ड प्रोपरेटर आहे आणि आपल्या आप- देवगड ॲक्च्युअल दे देवगडच्या मालाचं रक्षण करण्यासाठीच्या कायद्याने आपल्याला अधिकार दिले. इतके वर्ष काय होतं, आता हापूस सीझन, आंब्याचा सीझन आला की मार्केटमध्ये सगळीकडे देवगड हापूस देवगड हापूस नावाने बोर्ड लागतात आणि लोक कोणताही आंबा विकायला लागतात. ज्या कस्टमरला या मार्केटमध्ये देवगड हापूसला प्रेफरन्स आहे आणि लोक जास्ती पैसे द्यायला याच्यासाठी रेडी आहेत. पण तोतागिरी या आंब्यामध्ये भरपूर होते आणि कोणताही आंबा देवगड नावाने विकला जातो. त्यामुळे ही फसवणूक रोखण्यासाठी आपण या वर्षीपासून प्रत्येक आंब्यावर अशा प्रकारचं U I D tamper proof seal compulsory केलेलं आहे. आता हे जर बघाल तुम्ही तर प्रत्येक आंब्याला हे सेपरेट इश्यू होतं. प्रत्येक कोड हा दोन तुकड्यांमध्ये आहे. एक तुकडा वर दिसतो, एक तुकडा याच्या खाली. कस्टमरसाठी याचं ऑथेंटिकेशन आपण सिम्पल व्हॉट्सअपवर बसवलेलं आहे. नंबर प्रत्येक स्टिकरवर हा नंबर आहे nine one six seven six six eight eight nine nine one. या नंबरला आपण हाय पाठवला कस्टमरनी की तो एक सिस्टीम आपली प्रणाली वाचते आणि म्हणते मला या स्टिकरचा फोटो पाठवा. स्टिकरचा फोटो पाठवला की प्रणाली ही म्हणते की मला जो हिडन दोन डिजिट आहे ते हिडन दोन डिजिट पाठवा. जसं याच्यामध्ये आपल्याला दिसेल की फोटो पाठवल्यानंतर please send hidden two digits. काय म्हणते, टिअर the black part आणि फाइंड टू डिजिट्स. आता जेव्हा हे ब्लॅक पार्ट काढला जातो, त्याच्यासाठी आपण हा काढायला जाता तेव्हा हा स्टिकर ऑटोमॅटिक दोन तुकड्यांमध्ये तुटतो. एक कोड याच्या खाली दिलेला आहे. हा खालचा कोड आपण त्या नंबरला पाठवला की ही आपली प्रणाली बॅकएंडमध्ये हा कोड कोणाला दिलेला आहे, त्याचं नाव जे म्हणते की जो मॅच झाला तर म्हणते yes, this is a genuine Alphonso. Code number काय आहे, फार्मरचं नाव काय आहे, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे, त्याचा जी I number काय आहे, कोणत्या गावचा आहे, इतकी डिटेल इन्फॉर्मेशन संस्था आहे आपली प्रणाली या कस्टमरला देते. त्याच्यामुळे आता यामुळे हे काय होईल की मार्केटमध्ये जो आजपर्यंत ऐंशी टक्के आंबा जो देवगडच्या नावाखाली विकला जातो तो देवगडचा नाही आहे. त्यामुळे मार्केटमधनं एकतर हे अशा प्रकारे व्हेरिफिकेशन सुरू झाल्यानंतर जो जेन्युइन देवगडमधनंच येतोय तोच आंबा देवगड हापूस म्हणून विकला जाईल. कारण हे कोड आपण देवगडच्या शेतकऱ्यांना इश्यू करतोय, तेवढेच कोड त्यांना प्रत्येकाला इश्यू होतील जेवढी त्याच्याकडे झाडं आहेत आणि झाडाची प्रोडक्शन कॅपॅसिटी आहे. आणि प्रत्येक कोडवर त्या कोडच्या मागे कोड जेव्हा बॅकएंडमध्ये फीड होतो तेव्हा त्याच्या नावाने फीड होतो. त्यामुळे आंबा कोणाचा आहे, कुठल्या शेतकऱ्याचा आहे, नाव डिटेल्स सगळे त्याला कळतात.
म्हणजे आता देवगडमध्ये एकूण शेतकरी किती आहेत, तुम्ही किती लोकांना हे स्टिकर दिलेले आहेत आणि एखाद्या शेतकऱ्याला तुमचा स्टिकर नको आहे पण त्याचा आंबा देवगडचाच आहे, तर मग तुम्ही ते कसं डिनाय करणार की?
हे बघा, आता काय जी I G I कायदा असा आहे की जी आय कायद्याअंतर्गत पहिले तर प्रत्येकाने नोंदणी असली पाहिजे. आणि नोंदणी आता ज्या शेतकऱ्याला जर नाही करायचं, जर कोणता शेतकरी म्हणत असेल हा आत्ता हे बघा, आत्ता तीनशे आठ शेतकऱ्यांना
नाही, तुमच्याकडे आकडेवारी काय आहे, किती शेतकऱ्यांची आ- शेतकरी आहेत, किती झाडं आहेत आणि त्यांचं प्रोडक्शन लिमिट किती आहे?
हा आता तीनशे आठ शेतकऱ्यांना कोड इश्यू झालेले आहेत. सा एकूण शेतकरी साधारण सातशेच्या आसपास देवगडमध्ये आहेत.
नाही नाही, एकूण शेतकरी किती आहेत देवगडमध्ये?
काही आता वाढलेले पण आहेत, सगळे आमचे सभासद नाही आहेत.
बरं
आणि जो ज्याला कोणाला शेतकऱ्यांना नाही वापरायचं आहे आणि तो म्हणतो माझे डायरेक्ट ठरलेले आहेत शेतक कस्टमर बेस, त्याच्याचकडे जातो माझा, तर ते त्यांनी त्यांनी पाठवावं, त्याला काही इश्यू नाही. पण मार्केटमध्ये दुकानांमध्ये जिथे विकला जातो तिथे कोड असणं कंपल्सरी राहील. नाही तर विक्रेत्यांची जबाबदारी आहे की त्यांनी विक्रीला ठेवताना कोड असलेला आंबा त्यांनी ठेवायचा आहे. शेतकऱ्यांच्या मागे आपण काय आता जात नाही. जो जेन्युइन शेतकरी आहे तर ठीक आहे, प्रत्येक शेतकऱ्याचे इश्यूज आहेत, आपण शेतकऱ्यांना कंपल्शन नाही करत. पण मार्केटमध्ये विक्री जिथे ज्या ठिकाणी होते तिथे हे कोड असणं कंपल्सरी आहे.
काय फरक आहे
बरं, हे मग तुम्ही कोड देताय, हे कसे देताय, नेमके किती पैसे आकारताय त्याचे किंवा काय करताय?
हे बघा, हा हा कोड कोडसाठी साधारण आता दोन रुपये पर स्टिकर.
आणि हा खर्च कुणी, व्यापाऱ्यांनी करायचा की शेतकऱ्यांनी करायचा?
आता आता आत्ता या वर्षी शेत आपल्या संस्थेने साधारण पन्नास पैशांनी शेतकऱ्यांना दिलेले आहेत.
बरं.
यापुढे आता शेतकऱ्यांना पैसे देण्याबाबत याच्यात काही इश्यू नाही, कारण त्यांना आपण दोन जानेवारी आणि अठरा जानेवारीला देवगडमध्ये मोठं चर्चासत्र घेतलं होतं आणि सगळे शेतकरी त्याला आले होते. प्रत्येकाला आपण डेमो दाखवला, काय याचा बेनिफिट होईल प्रत्येकाला सांगितलं होतं.
बरं
शेतकऱ्यांची कोणाची ना नाही ह्याच्यामध्ये, त्यांना पण माहिती आहे की माझ्या नावाखाली दुसरा आंबा विकला जातो, त्याला रोकथाम करणं गरजेचं आहे.
बरं
इतर आपल्याकडे दुसरी काही प्रक्रिया नाही. आपण काय शेतकरी म्हणून काय भरारी पथकं वगैरे तर काय फिरवू शकत नाही, त्याच्यासाठी खर्च करण्यापेक्षा काहीतरी तंत्रज्ञान वापरणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी ह्याला स- सहमत आहेत. शेतकऱ्यांना ह्याच्यात काही इश्यू नाही.
इतर राज्यातला आणि आपल्या आंब्यातला फरक काय नेमकं काय असतो?
परंतु
कारण साधारणपणे ते साधर्म्य सारखं दिसत असतं, आंबाही सारखा असतो आणि लोक घेतात, फसतात.
हम्म.
मग त्याच्यातला फरक काय आहे नेमका?
हा, हे बघ, कसं आहे, कोणत्याही आता हापूसमध्ये लोक कशासाठी पैसे देतात? कारण त्याला वास आहे आणि त्याला चव आहे. म्हणजे असं इ- इतर कोणतंच फळ नाही की जिथं लोक वर्षभर वाट बघतात की दोनच महिन्यात येतो हा फळ. म्हणजे असं कोण कलिंगड आता येतील पुढच्या सीझनमध्ये वाट बघू, असं कोण नाही. हापूस आंबा आणि दो देवगडचा हापूस आंबा हे एकमेव फळ आहे ज्याच्यासाठी कस्टमर वर्षभर वाट बघायला तयार आहे. तो फक्त जे आधी मग सुनामी जो जो दोन हजार चारच्या सुनामीपर्यंत मार्चमध्ये सीझन व्हायचा, आता सुनामी नंतर वेदर स्टॅबिलिटी नाही, त्यामुळे आता एप्रिल मे मध्ये तो सुद्धा पंधरा मेच्या आसपास पाऊस सुरू होतो. साधारण पंधरा एप्रिल ते पंधरा मे एवढाच आता हंगाम राहिलेला आहे. आणि इतर राज्यातनं जो काय आंबा येतो, प्रामुख्याने कर्नाटकातनं जो येतो, त्या कर्नाटक आंब्यामध्ये ना तुम्हाला वास मिळतो ना चव मिळते, दिसतो आपल्या आंब्यासारखा. त्यांची प्रोडक्टिव्हिटी खूप आहे, म्हणजे पर झाड भरपूर आंबे येतात त्यांच्याकडे. आंबा त्याच्यात आतमध्ये चव नसते, पण तो देवगडच्या नावाखाली इकडे विकला जातो. कस्टमर जेव्हा जो देवगड माहिती आहे ज्याला, जो तो देवगड देवगड घेतो, तो म्हणतो यार ह्याला काय आता चव राहिलेली नाही, त्यामुळे मग जेन्युइन देवगडला पण नको म्हणतात लोक. असं असं प- परिस्थिती व्हायला लागली. याच्या काही सोशल इश्यूज ज्यामध्ये खूप व्हायला लागले. सोशल इश्यू काय आहेत की आता पुढची जनरेशन, पुढच्या पिढीला शेतीमध्ये राहायचं नाही, प्रत्येकाला बाहेर जायचंय, शहरात जायचं. मग जर जो हे आम्ही ह्याचं प्रोटेक्शन या आजच्या घडीला केलं नाही तर पुढच्या दहा पंधरा वर्षात शेती करायला माणसं मिळणार.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.